मित्रांनो, एक जबरदस्त धमाकेदार ट्विस्ट समोर आलेला आहे. मला तुम्हाला कधी सांगू असं झालं आहे. खरं तर मलाही खूप उत्सुकता आहे या प्रोमोची. तर पाहूया संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, tharlatarmag मालिकेचा एक प्रोमो आलेला आहे. तर यात आपल्याला पाहायला मिळतं की आता पूर्ण सुभेदार फॅमिली ही आश्रमात आलेली असते आणि सायली, मधुभाऊ, अर्जुन हे तिथे आलेले असतात अगोदर आणि मग ते सुभेदार तिथे पोचलेले असतात आणि किल्लेदारही तिथे असतो. आणि मग आता सायली किचन रूममधून बाहेर येते आणि त्या सर्वांना पाहते. तर तिथे तिला सुभेदार फॅमिली, किल्लेदार फॅमिली आलेली असते. तर ती ती त्यांना बघते. तर प्रतापने सॉरी असं एका पुष्ट्यावर लिहिलेलं असतं आणि तो रविराज दोघेही कान पकडून सायलीकडे पाहत असतात. तर पूर्णा आजी सायलीला बोलते, आत्तापर्यंत आम्ही खूप चुकीचं समजलो तुम्हाला, आणि असं पूर्णाई कान पकडून माफी मागतात. तर सायली म्हणते, पण एका अटीवर, आयुष्यभर माझ्या हातचं जेवावं लागेल. आणि सायली पूर्णा आजीला मिठी मारते. तर आश्रमात जे किचन असायचं तिथे प्रतिमा जाते आणि तिच्यासोबत किल्लेदारही असतो. तर सायलीने लहानपणी काढलेले चित्र तिथे दिसतं. तर ती म्हणते रविराजला की तन्वी लहानपणी असं चित्र काढायची. तर ते मधुभाऊ पाहतात आणि ऐकतात. तर मग नंतर मधुभाऊ एक चित्रकलाची वही घेतात बॅगेतून काढून. तर त्यात कुमारी सायली मधुकर नाव असं लिहिलेलं असतं. तर मधुभाऊ चित्र पाहत असतात. तर त्यांना प्रतिमाने पाहिलेलं भिंतीवरचं ते आठवतं, ती काय म्हणालेली असतं तेही आठवतं. तर तन्वीने काढलंय. तर मग मधुभाऊंना आता समजतं की सायलीच तन्वी आहे. आता हे पाहून ते म्हणतात की हे चित्र प्रियाने नाही साऊने काढले, म्हणजे साऊ असं म्हणून आता हा प्रोमो इथपर्यंत आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा प्रोमो असा आपल्याला येत्या 8 ते 10 ऑगस्टच्या दरम्यान पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही हा ट्विस्ट पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.